कुठे गेली ती?
अहो ते माऊलीचं त्यांचं लग्न झालं ना, काल त्याला चहा पाण्याला बोलायला गेले होते.
हा. कुठे आहे ते?
येऊ राहिली ना, चला पटापटा.
कुठे आहे ते?
माग येते म्हणून चला तुम्ही, चला आले पा.
हा, नवरा नवरीने तर ड्रेस लयच भारी घातले बरं का. त्याला एखादं नाव घ्यायला बरं का.
हा हा.
माऊली भाऊ, लग्न केव्हा केलं तुम्ही?
हा. हा.
लग्न कधी केलं?
काल.
काल?
हा.
अरे वा, आम्हाला तर काय पत्रिका दिली नाही, काय नाही.
आले नाही ना.
गपची गपची.
पत्रिका छापल्या नव्हत्या का? पत्रिका छापल्या नव्हत्या तनु?
बसा बसा.
बसा.
नवरी बाय चहा घ्याल ना? नवरदेव चहा घ्याल का कॉफी घ्याल?
हा. चहा.
चहा का?
दोघाला चहा कर, मलाही चहा कर.
बर बर, बस नवरी बाई, मी चहा आणते. हा.
चांगली साखर टाक बर का.
बर बर.
बरं माऊली भाऊ, ओ आम्ही गणपती बसवलाय, चला तुम्हाला दाखवतो.
काय? कुठे? कुठे?
हळू हळू हळू.
वाव, किती भारी. सोप्यावर बसली डायरेक्ट.
हा, किती भारी गणपती पाहिला ना आमचा.
वर कुठे जाते?
हे बाय, पाया पडा, पाया पडा, दोघांनी पाया पडा, डोकं टेकवा, सुखाचं ठेवा म्हणावं गणपती बाप्पा.
भारी गणपती मामा तुमचा.
मग चला.
कुठं आणली गणपती?
काय आमच्या सायकड्यामध्ये लय ना भारी भारी गणपती आहे.
खरंच? आमचा तर लय मोठा गणपती आहे. आम्ही लय मोठा गणपती बसवले.
तुम्ही पण बसावला गणपती?
हा, खूप मोठा.
बरं बरं, आम्ही पण येऊ बरं का गणपती पाहायला.
पप्पा.
मेकअपवाली कुठली होती तुझ्या लग्नात?
हा?
मेकअपवाली
नाशिक.
नाशिकची होती का? किती घेतले मेकअपचे?
15,000.
15,000.
हा.
अरे बापरे. माऊली, तुझा फेटा कुठे?
हा.
फेटा?
फेटा ते घरी विसरून आला.
हा घरी. बरं बरं.
जरा नवरा नवरी चहा घ्या. कसं झालाय सांगा मला पिऊन.
मला
तुम्हाला पाहिजे का
साखर जास्त टाकली.
साखर? मग त्या नवरी नवरदेवाला गोड गोड द्यावा लागतो.
प्या प्या, गरम गरम चाय झालं इतक्यात पिऊन.
दर.
घ्या ना. नवरदेव तर लय काष्ट आहे चहा प्यायला.
नवरदेव हा ना.
<laughs> नवरीचं आताच झालं. बरं आता मी काय म्हणते, उखाणे घ्या.
नाव घे एखादं, चल तनु नाव घे, नवरदेवाचं नाव घे जरा उखाण्यात.
घे आता नाव घे.
नाही.
घे ना, लय लाजती बा. माऊली भाऊ तुम्ही नाव घ्या.
मी नाही.
हा नाव घ्या. न्या, घ्या घ्या घ्या.
नाही.
अहो एखादं नाव तर घ्या.
माझी भाजी नाही तिची, तनु माझी प्रीतीची.
अरे वा, काय भारी नाव घेतलं.
अरे वा,
ए नाव घे.
तनु तू घे.
नाही.
लायनीस तिला आता ती पाय त्या नवरदेवाने नावही घेतलं.
घे. मला सांग.
ए माऊली भाऊ नाव घ्यायला सांगा ना.
हा? का ना घे?
नाव घे ना, ए नाव घे ना, घे ना.
घे ना.
सांगताय का आता? उंबराच्या झाडाखाली दत्ताची सावली, उंबराच्या झाडाखाली दत्ताची सावली, माऊली रावांना जन्म देणारी धन्यती माऊली.
अरे वा, काय नाव घेतलं!
वा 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 वा.
माऊली रावांना जन्म देणारी धन्य ती माऊली.
धन्य ती माऊली. अरे वा.
वा वा. माऊली, तुला बायको एक नंबर भेटली बर का पण.
हा. त्याला नशीब लागत.
हा, बरोबर आहे, त्याला नशीबच लागत आहे.
हा बया. नशीबानी माऊली तुम्ही भाऊ.
आम्ही येऊ का?
बर बर, या हा.
या.
दुसरी का चहा प्यायला बोलावले.
कोणाच्या इथं?
सुमनबाईच्या इथं शेवाया खायला बोलावले.
तुम्हाला?
हा.
बर बर, जा मग.
बर, या मग. आरतीला या संध्याकाळी जोडीने बर का.
हो.